तीन तीन जण येतात असं व्यासपीठावरून सांगितलं जात आहे.
आदित्य पाटील
निवेदकांनी तिथं सूचना द्याव्या.
सोलापूर लाल कास्टूममध्ये, सूरज माने ठाणे ग्रामीण निळ्या कास्टूममध्ये चला. शुभम पाटील कोल्हापूर लाल कास्टूममध्ये तयार आहे. दिवेश पालंडे रायगड निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
चालू कुस्तीनंतर श्रीकांत मोरे परभणी लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे, विरुद्ध प्रताप माने कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे. एकोणऐंशी किलो वजन गट माथ्याकडे क्रमांक दोन वरती.
कैलास फुलारी उद्योजक ज्ञानदेव पांडुळे माजी नगरसेवक या स्पर्धेला उपस्थित झालेले आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे. पैलवान शिवाजी गाडवे उपस्थित झालेले आहेत. राहुल गाडवेचे बंधू, आपलं हार्दिक स्वागत आहे. बसून घ्या. मधनेचा
कोच प्रॉपर किटमध्ये यायचं आहे.
नाव तेवढं.
संकेत कुमार रायगड रेड कास्ट्यूम विरुद्ध विनायक चव्हाण यवतमाळ ब्लू कास्ट्यूम तयार राहा.
आसिफ भाई, आसिफ भाई लाईट लाव आपली.
अजय भोईर ठाणे ग्रामीण red costume, Sanjay Mohare Nagpur blue costume, Shivdas Bogne Hingoli red costume, Abhishek Liman Pune जिल्हा ब्लू कास्ट्यूम.
आरपी आली
या स्पर्धेसाठी माजी नगरसेवक दगडू मामा पवार हे देखील उपस्थित झालेले आहेत. त्यांचे हार्दिक स्वागत आहे. पाहुणे मात्याकड्यावरती येथील कुस्ती लावण्यासाठी याची नोंद घ्या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विनायक शेंडगे पुणे जिल्हा निळपट्टी विजयी झालेला आहे. श्रीकांत मोरे परभणी लाल पट्टीमध्ये चला. प्रताप माने कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
पैलवान गणेश शेळके, प्रॉपर महाराष्ट्र केसरी, राजमुद्रा केसरी हजर आहे स्पर्धेला, आपलं हार्दिक स्वागत आहे गणेश.
कोच चालू कुस्तीनंतर उत्कृष्ट शेळके कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे. शिवशंकर शिंदे हिंगोली निळ्या पट्टीमध्ये एकोणऐंशी किलो वजन गट माथ्या क्रमांक दोन वरती.
ऐका कॅमेरामन, स्क्रीनच्या जवळ जरा थांबू नका, विनंती आपल्याला, स्क्रीन जवळ. हा मंडप लाईट डेकोरेशन लाईट, चारही आखाड्याच्या लाईट चालू करा, विनंती आपल्याला, लाईट चालू करा.
Hello hello
Shubham Patil Kolhapur लाल कास्टूमध्ये तयार आहे.
हॅलो.
दिवेश पलांडे रायगड निळ्या कास्टूमध्ये चालू कुस्ती नंतर कुस्ती लागेल.
युवराज युवराज लाईट चालू करायला सांगा, हिंदूंना विचारा.
हॅलो. सचिन आबा जांभूळकर सरपंच हिंजवडी, कुंडलिक आबा जांभूळकर अध्यक्ष, देवदास सावंत सरपंच मा, दत्तात्रय मामा वाळके, शिवाजीराव भोये मामा हरगुडे, जयेंद्र जांभूळकर अशी मंडळी हजर झालेली स्पर्धेला आपलं हार्दिक स्वागत.
भारत सुंदर प्रत्यक्ष आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रताप माने कोल्हापूर विजय, उत्कृष्ट शेळके कोल्हापूर लाल पट्टीमध्ये या, शिवशंकर शिंदे हिंगोली निळ्या पट्टीमध्ये या. कोच प्रॉपर किटमध्ये या. शिवशंकर शिंदे हिंगोली निळ्या पट्टीमध्ये चला. पैलवान शिवशंकर शिंदे.
संपलेल्या कुस्तीमध्ये महेश चौधरी धुळे निळीपट्टी विजय.
शिवशंकर शिंदे हिंगोली पहिला पुकार आपल्यासाठी.
राज दयाळकर ठाणे ग्रामीण लाल पट्टी आणि रोहित पोळ सातारा निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती चला.
चालू कुस्तीनंतर लखन म्हात्रे कल्याण लाल पट्टीमध्ये तयार व्हा विरुद्ध नाथा पवार सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
आणि कुस्ती संपली. पाहूया रिझल्ट. संपलेल्या कुस्तीमध्ये सूरज माने ठाणे ग्रामीण हे पैलवान विजयी. शुभम पाटील कोल्हापूर लाल कास्टमध्ये या. शुभम पाटील
शिवशंकर शिंदे हिंगोली आपल्यासाठी दुसरा पुकार.
करा. यानंतर छत्रपती संभाजीनगर शेख अझहर पटेल लाल कास्टमध्ये तयार आहे. येस कुमार मेसराम नागपूर निळा कास्टमध्ये तयार आहे.
चालू कुस्तीनंतर स्वप्नील नरुटे बुलढाणा लाल पट्टी आणि रोहन माने सोलापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचा आहे.
कोच मध्ये आपण यायचं आहे. कोच.
कोचेससाठी सूचना आहे, आपण प्रॉपर किटमध्ये त्या ठिकाणी अपेक्षित आहात. ट्रॅकसूट, येस, जीन्स शर्ट चालणार नाही. ट्रॅकसूटमध्ये कोच त्या ठिकाणी त्यामुळे कुस्ती थांबलेली आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये पवन डोन्नर हे पैलवान विजयी. बोलो. नाशिक जिल्हा. संकेत कुंभार रायगड रेड कास्ट्यूम विरुद्ध Vinayak Chavan Yavatmal blue costume. First call.